राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कर्जमाफीवरून पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम केलंय. त्यांनी विधान काल केलंय माळशिरसमध्ये बोलताना की कर्जमाफीसाठी शेतकरी हे आग्रही राहतात, कारण शेतकरी आधी सोसायटी काढतात, मग त्यानंतर कर्ज थकीत करतात आणि त्यानंतर कर्जमाफीची मागणी करतात. हे अनेक वर्ष काम सुरूच आहे. अशा प्रकारचं विधान करून मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांची एक प्रकारे नाराजी ओढावून घेतली आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळातनं राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती जोरदार टीका ही सुरू झालेली आहे. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांनी या सगळ्या प्रकरणात म्हणजेच टीका झाल्यानंतर सावरासावर करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आणि त्यानंतर ते म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे, 100% महायुतीचं सरकार कर्जमाफी करणार आहे. हा सगळा क्रम लक्षात घेता आपल्याला महायुती सरकार, राज्यातलं राज्य सरकार हे किती कर्जमाफीच्या मुद्द्यावरती गंभीर आहे किंवा गांभीर्यानं घेत आहे हे आपण याचाच आढावा आजच्या द ॲग्रोवन शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वक्तव्याच्या आधी तुम्हाला आठवत असेल की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा बारामतीत बोलताना शेतकऱ्यांना सुनावलं होतं, सगळंच कसं फुकट लागतं तुम्हाला, अशा पद्धतीचं अशा आशयाचं विधान करून त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी आता तुम्ही आग्रही न राहता कर्ज भरत चला अशा प्रकारचा एक सल्ला दिलेला होता आणि त्यावरून सुद्धा टीकेची झोड ही उठलेली होती. त्याच्या आधी जर का आपण बघितलं तर राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सुद्धा शेतकरी कर्जमाफीवरून आम्हाला निवडणुकांमध्ये मतं हवी असतात, त्यामुळे आम्ही आश्वासनं देतो आणि त्यानंतर तुम्ही मात्र त्यालाच धरून बसता किंवा कर्जमाफीसाठी आग्रही भूमिका घेता, अशा पद्धतीचं एक विधान केलेलं होतं आणि त्यावरून सुद्धा राजकीय वर्तुळातनं विरोधकांकडून टीका करण्यात आलेली होती. खरं तर हा सगळा प्रकार बघितला तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकांच्या पूर्वी शेतकऱ्यांना संपूर्ण सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफीची अपेक्षा आहे. परंतु राज्य सरकार मागच्या वर्षभरापासून कर्जमाफीची जी काही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे ती पूर्ण करत नाही आहे, दिलेला शब्द पाळत नाही आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारे या सगळ्या प्रकरणावरून राज्य सरकारच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून जी काही चालढकल चालू आहे त्यावरून एक प्रकारे नाराजी आहे. याच नाराजीला लक्षात घेऊन बच्चू कडू आणि त्यांच्यासोबत विविध शेतकरी नेत्यांनी एकत्र येत शेतकऱ्यांचा एक महाएल्गार मोर्चा नागपूरमध्ये काढला. त्या मोर्चामध्ये विविध शेतकरी नेते आणि शेतकरी हे सहभागी झाले. त्यानंतर राज्य सरकारनं या आंदोलनकर्त्यांना मुंबईत बोलून घेतलं आणि त्यांच्यासोबत चर्चा केली. चर्चेअंती असं ठरलं की 30 जून 2026 पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या बैठकीमध्ये दिलं. आता मूळ मुद्दा असा आहे की परत हे सगळं घडत असताना राज्य सरकारची नियत मात्र कर्जमाफी देण्याबद्दल साफ दिसत नाहीये. म्हणजे काय होतंय तर एकीकडे राज्य सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन निवडणुकांच्या पूर्वी देत होतं, परंतु सत्तेत आल्यानंतर मात्र मुख्यमंत्र्यांचा पहिल्या प्रेस कॉन्फरन्सपासून म्हणजेच पहिल्या पत्रकार परिषदेपासूनच कर्जमाफीच्या मुद्द्यावरती सूर हा बदललेला होता. राज्य सरकार कुठेतरी राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती किंवा आहे, परंतु राज्य सरकार मात्र या कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करण्यासाठी तेवढं उत्सुक दिसत नाही आहे. त्यामुळंच एक मंत्री झाला की दुसरा मंत्री, दुसरा मंत्री झाला की उपमुख्यमंत्री हे सातत्यानं शेतकरी कर्जमाफीवरून शेतकऱ्यांनाच सल्ले उपदेश असे देत राहत आहेत. म्हणजेच शेतकऱ्यांची अवस्था समजून न घेता शेतकरी फुकटेच आहेत, शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज काय आहे, शेतकरी कर्जमाफीची मागणीच करत राहतात, अशा प्रकारचं एक परसेप्शन तयार करून शेतकऱ्यांना तुम्हीच कसे दोषी आहात अशा प्रकारची वागणूक या मंत्र्यांकडून दिली जाते आहे. मूळ मुद्दा हा आहे की शेतकरी कर्ज थकीत का करतायत, तर त्याचं कारण शेतकरी विरोधी धोरणं हेच आहे. त्यासोबतच नैसर्गिक जी काही आपत्ती आहे त्याचा सुद्धा जो शेतकऱ्यांना तडाखा सहन करावा लागतोय, या दोन कारणांमुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण हे कोलमडलेलं आहे. शेतकरी फुकटा आहे का, तर अर्थात नाही आहे. शेतकऱ्यांकडे एवढी दानत आहे की त्यांनी घेतलेलं कर्ज ते वेळेवरती परत करतात असा आजपर्यंतचा अनुभव आहे. पण ज्यावेळी अतिवृष्टी असेल, अवकाळी असेल, गारपीट असेल, पूरपरिस्थिती निर्माण झालेली असेल, त्यावेळी शेतकऱ्यांकडे जर का पिकलंच नाही तर शेतकऱ्यांनी पैसा आणायचा कुठून, हा मूळ मुद्दा आहे. दुसरीकडे कसं बसं याच्यातनं काहीतरी बचावलं तर ते मार्केटमध्ये घेऊन गेलो तर तिथे शेतकऱ्यांना योग्य किंवा किफायतशीर भाव मिळत नाही. आता जर का आपण बघितलं तर या हंगामात सर्व शेतमालाचे दर हे हमीभावापेक्षाही कमी आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी पूर्णतः झालेली आहे. या द्विधेत अडकलेल्या शेतकऱ्यांना आत्ता सध्या राज्य सरकारनं पाठीशी उभं राहून कर्जमाफी करावी अशी अपेक्षा आहे. आता ही कर्जमाफी करण्यासाठी किती खर्च येईल असं बोललं जातंय, तर यासाठी 35 ते 40 हजार कोटी रुपयांचा खर्च येईल अशा प्रकारे किंवा तो भार राज्य सरकारला उचलावा लागेल असं बोललं जातंय. आता या सगळ्यामध्ये राज्य सरकारकडे आर्थिक स्थिती तेवढी भरभक्कम नाही आहे अशा पद्धतीनं बोलून दाखवलं जातंय. म्हणजेच अशी एक चर्चा आहे की राज्याच्या तिजोरीत खडखडाट आहे. मग राज्य सरकार दुसऱ्या कामांसाठी म्हणजेच जिथं विकासाची, तथाकथित विकासाची जी काही प्रकल्प आहेत त्यासाठी वारेमाप असा पैसा देत राहतंय, त्यासाठी राज्य सरकार आखडता हात घेत नाही. परंतु शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा आला की मग शेतकऱ्यांना फुकट कसं द्यायचं, मग शेतकरी कर्जमाफीची आग्रही मागणीच करतात, त्यांचं हे काम वर्षानुवर्ष सुरूच आहे, अशा प्रकारची विधानं करून शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारे राज्य सरकार अनुकूल नाही आहे कर्जमाफीसाठी असा अप्रत्यक्षरित्या एक मेसेज देण्याचा प्रयत्न या सगळ्यातनं केला जातोय. आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये मात्र संताप आहे, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकांच्या पूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे, संपूर्ण सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आता आपण बघितलेलं आहे की शेतकरी नेते आणि बच्चू कडू यांच्यासोबत जी काही बैठक झाली त्याच्यामध्ये 30 जून पूर्वी कर्जमाफी करू असं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं आहे. याचा अर्थ काय आहे तर राज्य सरकार कर्जमाफीसाठी अनुकूल नाही आहे आणि त्यामुळे वेळ काढूपणा, चालढकलपणा असं करत करत त्यासाठी एक वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून सुरू दिसतोय. आणि याच सगळ्याचा भाग म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार, त्यानंतर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, त्यानंतर जलसंपदा मंत्री राज्याचे राधाकृष्ण विखे पाटील या सगळ्यांचे जी काही विधानं आहेत त्यातनं शेतकरी दोषी आहे असं ठरवून एक कर्जमाफीच्या विरोधातली एक वातावरण निर्मिती करायची, ज्याच्यामुळे शेतकरी कर्जमाफी करण्याची वेळ येऊच नये अशा प्रकारे सगळा हा डाव राज्य सरकारकडून खेळला जातोय की काय अशी एक शक्यतासुद्धा आता वर्तवली जाते आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विधानाचा नेमका अर्थ काय, त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया नेमकी काय, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून नक्की सांगा.